yawal शहरातून बोरावल टाकरखेडा शेळगाव बॅरेज मार्गे जळगाव जाणारा रस्ता हा आता बंद करण्यात आला आहे. या रस्त्यात तापी नदीत तात्पुरत्या स्वरूपात पूल बनवण्यात आला होता. मात्र पावसाळा सुरू झाल्याने नदीला पूर येण्याची शक्यता लक्षात घेता व शेळगाव बॅरेजमधून काही प्रमाणात पाणी सोडत असल्याने हा तात्पुरता पूल हटवण्यात आला आहे. तेव्हा हा रस्ता बुधवार दिनांक बारा जून दुपारी एक वाजेपासून कायमस्वरूपी बंद करण्यात आला असून नागरिकांनी या रस्त्याचा वापर करू नये असे आवाहन पाटबंधारे विभागाकडून करण्यात आले आहे. yawal शहरातून बोरावल टाकरखेडा मार्गे तापी नदीत शेळगाव बॅरेजकडून जळगाव जाणारा रस्ता आहे. या रस्त्यात सध्या शेळगाव बॅरेजजवळ पुलाचे बांधकाम सुरू आहे व या पुलाच्या बाजूलाच तात्पुरत्या स्वरूपात एक कच्चा पूल तयार करण्यात आला होता. मात्र आता पावसाळा सुरू होत आहे आणि शेळगाव बॅरेजमधून नदीपात्रात पाणी सोडले जाईल या दृष्टिकोनातून हा तात्पुरता स्वरूपात उभारलेला पूल हटवण्यात आला आहे आणि शेळगाव बॅरेज मार्गे जळगाव जाणारा रस्ता हा आता काही महिन्यांसाठी कायमस्वरूपी बंद करण्यात आला आहे. पूल हटवल्यामुळे आता नदीपात्रात पाणी आहे म्हणून नागरिकांनी आता या मार्गाचा वापर करू नये अशा सूचना तापी पाटबंधारे विभागाकडून करण्यात आल्या आहेत.
J T Mahajan English School Yawal याच शाळेत आजच आपला प्रवेश निश्चित करा. नर्सरी ते दहावीपर्यंत सेमी मीडियम तर नर्सरी ते आठवीपर्यंत इंग्लिश मीडियम स्कूल. आमच्या शाळेत ॲबॅकस वर्ग, संगणक शिक्षण, वैज्ञानिक दृष्टिकोन, संस्कार व आध्यात्मिक दृष्टिकोन रुजवण्यासाठी विविध कार्यक्रम घेतले जातात. भव्य पटांगण, स्कूल परिसरात व स्कूल बसमध्ये सी सी टी व्ही सुविधा, प्रत्यक्ष विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष देण्यासाठी शिक्षक तत्पर असतात. सेमी व इंग्लिश माध्यमासाठी स्वतंत्र व प्रशस्त इमारत, दर्जेदार शिक्षण याशिवाय सगळीकडे यश प्राप्त करणारी शाळा, गुणवत्तापूर्व पूर्ण शिक्षण, लेझिम, डंबेल पथक, स्पर्धा परीक्षांचे मार्गदर्शन, महत्त्वाचे म्हणजे हुशार, तज्ज्ञ व प्रशिक्षित शिक्षक आनंददायी रचनावादी अध्यापन करतात. भव्य असे पटांगण विद्यार्थ्यांना खेळासाठी प्रोत्साहित करत असते. यासोबतच शाळेचा निसर्गरम्य हिरवागार परिसर, विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी अनुकूल असे शांततामय वातावरण फक्त जे टी महाजन इंग्लिश स्कूलमध्ये. म्हणूनच सांगते की सर्व सोयींनी युक्त अशी yawal व परिसरातील एकमेव शिक्षण संस्था म्हणजे J T Mahajan English School Yawal. त्वरा करा व आजच आपल्या पाल्याचा प्रवेश जे टी महाजन इंग्लिश स्कूलला घेऊन त्याचे भविष्य उज्ज्वल करा व सुरक्षित करा व J T Mahajan English School Yawal. सर्वोत्तम शिक्षणासाठी एकच पर्याय, J T Mahajan English School Yawal.
जी हाँ, मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल जो है yawal शहर का मॉडर्न और अनोखा स्कूल। आधुनिक तरीके से खेल खेल में आपके बच्चों को एजुकेट करने वाला और बेहतर भविष्य के लिए तैयार करने वाला इंग्लिश मीडियम स्कूल, जहां हमारे क्वालिफाइड टीचर्स खेल खेल में आपके बच्चों को देते हैं कंप्लीट एजुकेशन। साथ ही एक्टिविटी बेस्ड लर्निंग जैसे dance activities, sports activities, group discussions, motivational speeches और अन्य कई प्रकार की प्लेइंग एक्टिविटीज द्वारा होता है आपके बच्चे का संपूर्ण विकास, यानी पढ़ाई भी, खेल भी और पर्सनालिटी डेवलपमेंट भी। साथ ही अन्य कई विशेषताएं जैसे smart classes, highly qualified teacher staff, computer education, बच्चे के सुरक्षित आने जाने के लिए एक्सलेंट ट्रांसपोर्ट फैसिलिटीज, शारीरिक विकास के लिए विशाल मैदान, बच्चों में स्टेज जरिंग बढ़ाना, सभी प्रकार के indoor outdoor games, pure R O drinking water, English बोलने पर विशेष ध्यान, कमजोर छात्र के लिए विशेष व्यवस्था, छोटे छोटे बच्चों की देखभाल के लिए केयर टेकर। हम ख्याल रखते हैं बच्चों की पढ़ाई, खेल और रुचि में उचित संतुलन बनाए रखने का। इतनी सुविधाएं, इतना समर्पण और कहा तो अपने बच्चे के उज्जवल भविष्य के लिए आज ही एडमिशन कराएं मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल में। एडमिशन के लिए कांटेक्ट करें eight three two nine five six five nine six zero, nine nine seven zero two eight zero one nine three या फिर विजिट करें हमारा campus modern English medium school Yawal, new Vyasnagar, behind petrol pump, Faizpur road, Yawal. लेकिन जल्दी करें, सीट्स आर लिमिटेड. आज ही एडमिशन कराएं modern English medium school Yawal, जहां हर विद्यार्थी है खास। एक ऐसी जगह जहां सीखने को मिलता है हर दिन कुछ नया, कुछ creative. Modern English medium school Yawal में आपको मिलता है शिक्षा, संस्कार और अनुशासन का अनोखा संगम, जो आपके बच्चों को तैयार करता है बेहतरीन जीवन के लिए। Thank you.